रामकृष्ण हरी. मी हरिगुरुजी लवटे या ठिकाणी मी सेवा म्हणून नेहमी सेवेला येतो. इथं माझे आजोबा, माझे चुलत आजोबा, आमच्या या देवस्थानच्या शेजारीच माझी जमीन असल्या कारणाने वंश परंपरागत इथं सेवा करण्याचं भाग्य मिळालेलं आहे. हे जे ठिकाण आहे हे दिसायला डोंगर दिसतंय, एक नॅशनल डोंगर आहे, पण या डोंगराचं नाव अचलबेट आहे. वास्तविकता भौगोलिक दृष्टिकोनातून बेट ही संकल्पना म्हणली की चारी दिशेला पाणी आणि मधी जमिनीचा भूभाग असतो, त्याला भौगोलिक भाषेमध्ये बेट ही संज्ञा असते. परंतु हे अचलबेट या ठिकाणाचं नाव आहे. या ठिकाणी चारी दिशेला इथे जे साधू संत होऊन गेले त्यांनी भक्तीचा मळा फुलवला आणि त्या दृष्टिकोनातून या डोंगराचं नाव अचलबेट असं पडलं असावं. या ठिकाणी ही जी गुहा दिसते या ठिकाणी बरेचसे साधू महात्म्यांनी साधना केलेल्याचं ठिकाण आहे. आपण आल्या क्षणी येथील जे आध्यात्मिक स्पंदने जाणवतात ती स्पंदनेच आपल्याला जाणीव करून देतात की ही साधनेची भूमी आहे, ही तपभूमी आहे. वास्तविकता सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी त्यांच्या आरतीच्या एका ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे ही ही गुफा सुमारे आठशे वर्षापूर्वीची आहे. म्हणजे ह्या गुफेची रचना आठशे वर्षापूर्वीची आहे. जरी निसर्गतः झालेली असेल तरी इथं साधना करणारे ऋषीमुनी होते. त्या दृष्टिकोनातून इथलं व्हेंटिलेटर, इथं बसण्याची योग्यता, बसण्याची म्हणजे याची साईज वगैरे व्यवस्थित करून घेणे, हे सगळे साधू महात्म्याने नंतर आपल्या साधनेचं जसं योग्य होईल त्या पद्धतीने ते केलेलं आहे. या ठिकाणी आठशे वर्षापूर्वीची गो गुहा जरी असली ती सद्गुरू काशीनाथ महाराजांच्या पासनं या अचलबेट गुहेची प्रचिती लोकांना यायला लागली. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबा एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला आले, त्याच्या अगोदर सद्गुरू काशीनाथ महाराज चाळीस वर्षापूर्वी होते.
म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या अगोदर चाळीस वर्ष सद्गुरू काशीनाथ महाराजांनी या गुहेमध्ये साधना केलेली आहे. आणि त्यांच्या सेवेला इथं तुरुरीचे एक मातंग समाजाचे एक गुंडाबाबा म्हणून होते, पायथ्याला त्यांची एक समाधीसुद्धा आहे. ते इथंच होते महाराजांच्या जवळच. ते सगळ्या छोट्या छोट्या कथा, छोट्या छोट्या गोष्टी, सद्गुरू काशीनाथ महाराजांच्या गोष्टी सद्गुरू उज्ज्वलानंद महाराजांना ते सांगायचे. मी त्यावेळी साधारणतः दुसरी तिसरीला असेल. महाराज इथं बसायचे, गुंडाबाबाही बसायचे, महाराज त्यांना घेऊन जेवणही करायचे. आणि ते सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांची सेवा केलेली आहेत. हे सर्व तुरोरी गाव, कोळसूर गाव, मळगी, मळगीवाडी, कराळी गाव सर्व सद्भक्तांनाही माहीत आहे. आणि ते गेल्यानंतर, त्यांचं देहावसान झाल्यानंतर सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी त्यांची मौता जी आहे, अंत्यविधी, त्यांची अंत्यविधी इथं पायथ्यालाच केलेली आहे आणि इथं त्यांची समाधीसुद्धा आहे. बरं, तिथं बेटावर सद्गुरू काशीनाथ महाराजांच्या सेवेत असणारे आमचे एक चुलत आजोबा होते. इथं जे आता नरसिंह गुरुजी लवटे म्हणून सेवेला आहेत त्यांचे सख्खे आजोबा आणि माझे चुलत आजोबा लागावे विठोबा लवटे, त्यांनी सुद्धा फार मोठी सेवा केलेली आहे. माझे आजोबा सिकंदर लवटे, त्यांनी सुद्धा सेवे केलेली आहेत. बरेचसे तर माळी परिवाराचे लोक आहेत, त्यांच्या पूर्वजांनी सुद्धा या बेटाची सेवा केलेली आहे. सद्गुरू काशीनाथ महाराजांची सेवा करणारे भरपूर लोक इथं असायचे, पण तो अज्ञात इतिहास आहे, जास्त नाही. सद्गुरू काशीनाथ बाबा इथं राहत असताना साधना करायचे, गौऱ्या घेऊन या म्हणायचे, हे लोक सेवेकरी गौऱ्या घेऊन यायचे, कडन अग्निकाष्ट द्यायचे आणि आतमध्ये साधना करायचे. परंतु ते समाजापासून दूर राहिले, ते समाजात गेलेच नाहीत. त्यांना एकांत प्रिय होता आणि एकांतातच ते साधना केलेलं आहे. असे हे रमणीय असं ठिकाण. त्यांच्यानंतर सद्गुरू उज्ज्वलानंद बाबा इथं आले आणि त्यांनी मग, कारण ते काशीनाथ महाराज सांगून ठेवले होते ह्या सगळ्या सेवकरांना, येथे एक मुलगा येईल, तो महात्मा असेल, त्याचं नाव उज्ज्वलानंद असेल आणि तो या डोंगराचं सगळं कायापालट करून एक उज्ज्वल असं ठिकाण तुम्हाला पाहायला मिळेल. हे सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांच्या अगोदर म्हणजे चाळीस वर्षाच्या अगोदर काशीनाथ महाराजांनी इथल्या सेवेकऱ्यांना सांगितलेली घटना आहे. जी पवित्र अशी जी धुनी आहे, जवळपास शंभर वर्षापासनं ही धुनी आहे, आम्ही पाहतोय तसं. याच्या अगोदरही काही महात्म्यांनी या ठिकाणी साधना केलेली आहे. या ठिकाणी आता साधारणतः सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांचं देहावसान होऊन दहा बारा वर्ष झाले आणि त्यांच्या अगोदर चाळीस वर्षापासून म्हणजे सुमारे पन्नास वर्षा ते बावन्न वर्षापर्यंत तर हे धुनीची सेवा दररोज सकाळ संध्याकाळ चालूच आहे. दर गुरुवारी या ठिकाणी होम हवन करून आरती केली जाते, गुरुची आरती केली जाते आणि सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी केलेली आरती तीच आरती परत तिथले सर्व जे शिष्य आहोत आम्ही ते शिष्य परत तीच आरती आम्ही इथं म्हणत असतो. जवळपास एक तीन चार हजार समुदाय दर गुरुवारी सकाळी सात ते आठच्या दरम्यान या ठिकाणी येत असतो. दर्शन घेऊन परत महाप्रसाद घेऊन परत हे सद्भक्त परिसरातले सर्व ते आपापल्या गावी जातात. हे जे दगड जे दिसते तुम्हाला, हे दगड हे दगड कोणी असं तयार केलेलं वगैरे नाही. ही जे तुम्हाला दिसतं ना ते नॅचरलच आहे, ह्याच्यात काही बदल वगैरे केलेला नाही. इथं पण एक धुनी आहे, या ठिकाणीही बऱ्याचशा साधू महात्म्यांनी होम हवन करून धुनी पेटवून साधना केलेली आहे. इथून परत आणि पुढेही धुनी दिसेल, त्याच्या पुढेही आणखी धुनी आहे. म्हणजे याचा अर्थ जिथं धुनी असेल त्या धुनीमध्ये राख असेल तर तिथे कुणीतरी साधक काहीतरी साधना केलेली आहे, तपश्चर्या केलेली आहे, हे आपल्याला पाहायला मिळेल. पुढे इथं थोडंसं गेल्यानंतर थोडीशी मोठी जागा आहे, साधारणतः दहा बाय बाराची जागा असेल. त्या ठिकाणी सद्गुरू उज्ज्वलानंद बाबा साधना करायची. या ठिकाणाहून रस्ता आहे तिथं. वरून जो महादेवाचं पिंड दिसतं ना आपल्याला व्हेंटिलेटरसाठी, ते याच मार्गाने जावं लागेल. पुढे एकदम छोटंसं गोल आहे, साधारणतः दीड फूट व्यासाचा ते गोल आहे, त्या गोलातूनच आत जावं लागेल. इथून साधारणतः एक माझ्या माहितीनुसार एक तीस ते चाळीस फूट फुटावर ते महादेवाचं ठिकाण आहे आणि इथं सद्गुरू उज्ज्वलानंद बाबा साधना करायचे. हे जे माझ्या पाठीमागे जे मंदिर दिसतं ना ते मंदिर आहे सद्गुरू उज्ज्वलानंद महाराज Achalbet Devsthan. त्यांनी साधारणतः या ठिकाणी अडोतीस वर्ष त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. सुरुवातीचा काळ जो सद्गुरू उज्ज्वलानंद महाराजांचा होता, इथं सा जास्त समाज वगैरे यायचा नाही. आज पाचशे तेवढेच एक दहा खेड्याचे लोक, शेजारचे लोक येऊन दर्शन घेऊन जायचे. पण सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी स्वतःच्या आध्यात्मिक वलयातून ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचा आधार घेऊन, जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथ्याचा आधार घेऊन, संत महंतांच्या ग्रंथांचा आधार घेऊन त्यांनी जे पारमार्थाचं कार्य पुढे चालू ठेवले आणि त्या कार्यामुळं त्यांच्या वैराग्य, ज्ञान, भक्ती या गुणामुळे लोक त्यांच्या प्रवचनाकडे, कीर्तनाकडे आकर्षित झाले आणि या बेटाकडे येऊ लागले. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबा साधारणतः इकडून हैदराबाद तर इकडं माझ्या इकडं महाराष्ट्रात मुंबईपर्यंत सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांचे कीर्तनं झाली. भरपूर समाज सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांना ओळखतो. बाबा बऱ्याचशा हजारो गावामध्ये गेलेले आहेत कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून. पण बाबांचं देहावसान साधारणतः आता बारावा वर्ष चालू आहे. देहावसान झाल्यानंतर सगळ्या आमच्या सगळं सगळं सर्व सद्भक्तांना असं वाटलं, आदरणीय भीमगुरुजी असेल, आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे वेदमूर्ती अशोक देवा असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण बंडू गुरुजी नेलवाडे असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण भाग्यवान पाटील एकंबेकर असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण राजेंद्र माळी असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण संजय राठोड असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण भीम महाराज असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण नरसिंह गुरुजी लवटे असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण अरुण आकडे साहेब असतील, आणखी कोणी इथं सर्व सेवेकरी जे आहेत त्या सेवेकऱ्यांना असं वाटलं की आपल्याला सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांची प्रचिती झाली की आपल्यानंतर आपल्या पाश्चात आपल्या पुढच्या पिढींनी सुद्धा सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांचं काय कार्य आहे, त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या भक्तीत येण्यासाठी आपण सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांची मूर्ती स्थापना करू, त्यांचं मंदिर करू. अशी साधक बाधक चर्चा साधारणतः तीस चाळीस गावातले सद्भक्त एकत्र येऊन चर्चा झाली आणि चर्चा अंती मग मंदिर बांधणं बांधायचं आहे, मूर्ती स्थापना करायचं असं ठरलं. बऱ्याचशा गावाहून निधी आला, बऱ्याचशा हजारो सद्भक्तांनी निधी दिला, जवळपास सत्तर ऐंशी लाख रुपयेचा निधी जमला आणि त्या सर्व सद्भक्तांच्या हातानेच या मंदिराची उभारणी झाली, मूर्ती स्थापना पण झाली. आता बरेचसे बाहेरच्या स्टेटमधले सुद्धा बरेचसे सद्भक्ती या ठिकाणी येतात. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर त्यांना एक आत्मिक समाधान मिळतं आणि सर्वात मोठी शांती जर काय असेल तर ती आत्मिक समाधानाची आहे. ती आत्मिक समाधान सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांच्या मूर्तीला पाहिल्यानंतर इथं समाधान मिळतं, म्हणून लोक इथं येतात, दर्शन करतात. आम्ही तर सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांना लहानपणापासूनच आम्ही पाहतोय, त्याच्यामुळं आम्हाला आनंद झाला, पण येणाऱ्या भाविकांनाही आनंद मिळावा या उद्देशाने या मंदिराची उभारणी केलेली आहे. हजारो सद्भक्त इथे येतात, दर्शन घेतात आणि प्रसाद घेऊन परत आपापल्या गावी निघून जातात. धन्यवाद. हे जे ठिकाण आहे सद्गुरू उज्ज्वलानंद महाराजांना दहन केलेली जागा आहे. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांना हजारो सद्भक्तांच्या उपस्थितीत या ठिकाणी दहन केलेलं आहे. म्हणून ही जागा पायदुळीत राहू नये अशा सर्व सद्भक्तांची इच्छेमुळं इथं थोडासा इथं हे करून अँगल मारून इथं ठेवलेलं आहे आणि अस्थि मात्र तिथं ठेवून तिथं समाधी मंदिर केलेलं आहे.
या ठिकाणच्या दररोजच्या व्यवस्थेसाठी दररोजच्या व्यवस्थेसाठी इथल्या आदरणीय हरिभक्तीपरायण अनिल डोळले म्हणायचे पुजारी आहेत, ते दररोज पूजा अर्चा करतात आणि खालील धुनीची मंदिरातली पूजा जी असते, खालील होम हवनाची पूजा, ते हरिभक्तीपरायण राजेंद्र माळी हे करतात. इथले सगळं व्यवस्थापन जे आहे आदरणीय हरिभक्तीपरायण भीम महाराज जाधव आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण संजय राठोड आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण हेबाडे गुरुजी आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण जनार्दन महाराज भोसले आहेत आदी बरेच सद्भक्त या ठिकाणी सेवा करतात. गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निजधन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवी. वास्तविक इथं आल्यानंतर साधूचा बोध होतोच. त्या पश्चातही या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण तुम्ही पाहता. शेकडो प्रकारच्या वेगवेगळ्या जातीचे वृक्ष या ठिकाणी आहेत, सर्व प्रकारचे पक्षी आहेत, प्राणी आहेत. आल्यानंतर एक रमणीय ठिकाण वाटतं. या ठिकाणाकडे पाहत बसल्यानंतर सभोवतालची सृष्टीसुद्धा आपल्याला दिसायला लागते. अतिशय आनंद आहे. बेटाच्या पायथ्यालाच जे देवस्थानचे सगळे कार्यक्रम जे असतात मोठे प्रसादाचे, ते प्रसादाचे सगळे कार्यक्रम प्रसाद वाटपाचे खाली देवस्थानच्या पायथ्यालाच घडत असतात. आणि वरी या ठिकाणी क्षेत्रफळ कमी असल्या कारणाने कीर्तन, प्रवचनाचे, भजनाचे कार्यक्रम या ठिकाणी चालतात. हे जे माझ्या उजव्या हाताखालचं जे मंदिर दिसतंय ना, हे मंदिर सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांच्या हयातीतच झालेलं आहे. साधारणतः या मंदिराची उभारणी इसवी सन दोन हजार पूर्वी झालेली आहे. दोन हजारच्या अगोदर हे मंदिर झालेलं आहे. हे मंदिराचं बांधकाम करण्याची संकल्पना सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांच्या मनात आली आणि ते सहज तिथून उठले आणि इथल्या लोकांना म्हणले एक नारळ आणा. लोकांनी कुठं नारळ फोडायचा, कुठं नारळ फोडायचा म्हणलं. महाराज म्हणले आता जशी सद्गुरू उज्ज्वलानंद बाबा, सद्गुरू काशीनाथ बाबा बुद्धी देतील तिथं फोडू म्हणले आपण. मग बाबा लगेच नारळ घेतले. तेवढ्यात एक सेवक होता, पांडुरंग वड्डरगे, कर्नाटकात ते गाव आहे, ती व्यक्ती होती इथं. महाराज म्हणले वड्डरगे इकड्या, तुमच्यासारखा वारकरी मला मिळाला, माझं भाग्य आहे म्हणले. हे नारळ धरा, हे विभूती घ्या आणि इथं नारळ फोडा.
तो म्हणला, बाबा माझ्या हातानं नारळ कशाला हो, तुम्ही एवढे मोठे असताना माझ्या सामान्याच्या. तसं नाही म्हणले, तुम्ही वारकरी आहात, वारकरी हा सगळ्यात मोठा अधिकारी आहे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, आणि त्यांचं नावही पांडुरंगच होतं. मग वडरगे मामा तुम्ही नारळ फोडा. नारळ फोडले. तेवढ्यात एक व्यक्ती आली, ती व्यक्ती होती गुंजोटीची, त्यांचं नाव होतं गुंडू दूधभाते. तिने इथं आले आणि आल्यानंतर महाराजांना विचारले, कशाच नारळ फोडलात? महाराज म्हणले मंदिर बांधायचं. मग मंदिर कशाचं बांधायचं काही नसताना त्या व्यक्तीने विचारलं, महाराज कशाचं मंदिर बांधणार आहात तुम्ही म्हणून नारळ फोडलात? महाराज म्हणले बघू जसं असेल तसं बांधकाम करायचं आहे. महाराज मी मारुतीरायाची मूर्ती देतो म्हणून सांगितले लगेच. महाराज म्हणले ठीक आहे, तुमची इच्छा पहिल्यांदा जर मारुती राहायचं असेल, संकट निरसन मारुती आहे तर कार्यसिद्धीला जाईल. मारुतीची मूर्ती त्यांनी दिली. काही सद्भक्तांनी विठ्ठल रुक्मिणीची दिली, काही सद्भक्तांनी प्रभू रामचंद्राची दिली, शंभू महादेवाची दिली, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची दिली मूर्ती. अशा पद्धतीनं लगेच एका दिवसातच सगळ्या मूर्त्याचे दातेही तयार झाले. ही जी गायीची मूर्ती आहे, हे मंदिर बांधकाम झाल्यानंतर आमचे तुरुरीचे गाई गाईचे भक्त होते. त्या गाईचं नाव होतं उमा गाय. आणि पंचक्रोशीला त्या गाईचंही महात्म्य माहीत होतं. त्या गाईची फार सेवा तुरुरीच्या तपसाळे परिवाराने केलेली आहे. आणि त्यांच्यातलाच एक भक्त सुधाकर तपसाळे, तिने आजू आहेत, तर त्यांनी इथं आले आणि त्यांनी सांगितले की बाबा माझी इच्छा आहे, मला गाईचं मंदिर करायचं. महाराज म्हणले तुझं कार्य चांगलंच आहे, तू जर म्हणत असेल गाईची मूर्ती गाईचं मंदिर चालेल, पण खर्च तू सगळा करावा लागेल. त्यांनी सगळा खर्च करून हे गाईचं मंदिर इथं तयार केलेलं आहे. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी सगळे मंदिरं तयार केले आणि त्या सगळ्या मंदिरांना मात्र एकाच छताखाली, सभामंडप एकच आहे. कारण महाराज म्हणले की सगळे कोण पांडुरंगाचा भक्त असेल, कोणी शंभू महादेवाचा असेल, कोणी प्रभू श्रीरामाचा असेल, कोणी अक्कलकोटच्या स्वामी समर्थाचे असतील, सगळ्यांना एकत्र करण्याचं हे ठिकाण आहे. म्हणले हे पवित्र ठिकाण सर्वांना एकत्र करण्याचं ठिकाण आहे. आणि गुरु तेच सांगतात, जी एखाद्या दगडावर सुद्धा श्रद्धा ठेवली तर तिथं देव आहे. आपली जर श्रद्धा नसेल तर देवातला देव सुद्धा दिसत नाही. वास्तविकता अशी परिस्थिती आज आहे. देव न मानणारीही माणसं आहेत आणि ते आज देव म्हणून लोकांच्या नजरेत आहेत, हे विशेष आहे. तरी त्यांना सुद्धा देव पोचतो.
हे देवाचं नवल आहे. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. परंतु सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी सगळ्यांना दृष्टी देण्यासाठी सर्व मंदिरे एकत्र केली आणि हे समतेचं प्रतीक आहे. कारण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातच समता हा शुभ्र वर्णू असा उल्लेख ज्ञानोबारायांनी प्रथम अध्यायातच केलेला आहे. कारण समतेचा रंग हा पांढरा रंग आहे. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी आयुष्यभर इथं आल्यानंतर पांढरा पोशाखच परिधान केलेला आहे. असं दिसत होते की ते पांढऱ्या पोशाखले शुद्ध संन्याशी वाट राहायचे, एकदम शुद्ध चारित्र्य संपन्न जीवन, दररोजचं नित्यनियम. कारण महाराज वेळेला विशेष महत्त्व देत होते. नित्यनियम सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे काहीही करा पण नियमानं करा. म्हणून इथल्या कीर्तनाची वेळ सुद्धा संध्याकाळी सात ते नऊच असते. आरतीची वेळ गुरुवारची आठच असते. दुपारचा महाप्रसाद बरोबर बारालाच चालू होतो, संध्याकाळचा महाप्रसाद बरोबर आठलाच चालू होतो. मग दुपारा बाराला चालू करायचं, मग तुम्ही दोन तीन चार वाजे पाजेपर्यंत चालू करा, पण वेळ महत्वाची. झोपण्याची वेळ बाबांची नऊ दहाची असायची, दहाची असायची, पण उठण्याची वेळ म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर चार सव्वा चारला उठायचे. जरी ते तीनला जरी झोपले कुठून मुंबई पुणे या ठिकाणी कीर्तन करून, तरी सुद्धा त्यांची उठण्याची वेळ सकाळची बरोबर चार सव्वा चारची असायची. पाचला तर ते साधनेला बसायचे, सातला उठायचे, परत ते सायकल खेळायचे, शरीरासाठी एक तास वेळ द्यायचे. परत आणि उपासनेचे ग्रंथ होते ज्ञानोबारायांची, ज्ञानेश्वरी, जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आदी ग्रंथाचं वाचन पारायण करायचे. नंतर परत स्वतःच्या हातानेही कधी स्वयंपाक करायचे. या परिसरातून मादिगरी यायची, ती मादिगरीचं टोपलं, स्वतःने हाताने केलेली भाजी, वरण सगळ्यांना एकत्र बसून बाबा मस्तपैकी श्लोक म्हणायचे आणि श्लोक म्हणून मग सगळ्यांच्या समवेत प्रसाद घ्यायचे. असा बाबांचा नित्यक्रम होता. हे मंदिराची उभारणी बाबांचा त्या ज्ञान भक्ती वैराग्य या गुणामुळे लोक आकर्षित झाले आणि लोकांनीच दिलेलं देणगीतूनच बाबांनी या ठिकाणी हे भव्य असं मंदिर उभारलेलं आहे.
या पंचकोशीतील Achalbet Devsthan या ठिकाणी उज्ज्वलानंद बाबांच्या माध्यमातून की एक परंपरा या ठिकाणी जी आहे या जीवनामध्ये मानवाला की जर सुख शांती जर पाहिजे असेल तर आपल्याला मंदिराकडे जावं लागतं, गुरुला शरण जावं लागतं आणि तेच कार्य या उज्ज्वलानंद बाबाच्या माध्यमातून या पंचकोशीतील लोकांना या ठिकाणी दाखवण्यात आलं आणि तीच परंपरा आज हयातपर्यंत अनेक गावोगावातून या ठिकाणी भक्त लोक येतात. लाखोंच्या संख्येमध्ये जे आहे आंध्र कर्नाटक प्रदेश असेल, महाराष्ट्रामधून मुंबई पुण्याहून या ठिकाणी जे आहे गुरुपौर्णिमेसाठी खास आवर्जून त्या ठिकाणी जे आहे उज्ज्वलानंद बाबांचे जे भक्त आहेत, जे अनुयायी आहेत, ज्यांनी जे आहे त्यांना शिष्य करून घेतले, गुरु करून घेतलेलं आहे, असे सर्व काही गुरुपौर्णिमेला येतात. आणि मोठा ह्या वर्षी तरी मोठा उत्सव या ठिकाणी पावसामध्ये सुद्धा साजरा झाला. आणि आपल्याला जे आहे ज्ञानेश्वर महाराजांनी, तुकाराम महाराजांनी या ठिकाणी जी पालखीची सुविधा या ठिकाणी जी आहे की आळंदी ते पंढरपूर पालखी निघते आणि ती पालखी सुद्धा या उज्ज्वलानंद बाबांची गेल्या वर्षापासून या सर्व भक्तांनी या ठिकाणी जे आहे मोठ्या हौसेने रथ केलेला आहे. आणि तो रथ पंढरपूर ते आळंदी ते पंढरपूर त्या ठिकाणी जातो आणि तीच पालखी पुन्हा इथे येते आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मोठा उत्सव होतो. आणि त्याच निमित्ताने या उत्सवाच्या निमित्ताने गुरुपौर्णिमेच्या जसं माऊलीचं रिंगण होतं तसं या ठिकाणी या अचलपेठच्या देवस्थानच्या पायथ्याशी रिंगणाचा सुद्धा सुंदर अशा प्रकारचा हा सोहळा आम्ही आमच्या नयनाने, आमच्या डोळ्याने पाहिला आणि आमच्या अंतःकरणामध्ये जे आहे की मन गदगदित होऊन गेलं आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये की पुन्हा पुन्हा इथं यावं आणि त्यांचं सानिध्य आम्हाला प्राप्त व्हावं असं मनामध्ये सारखं वाटतं.
आणि या अचलबेट देवस्थानावर अशी एक आख्यायिका आहे, ज्या भुयारातून आपण त्या ठिकाणी खाली गेल्यानंतर भुयार पाहिलं, तिथून त्या ठिकाणी वीस खंड्या त्या ठिकाणी शेळ्या सोडल्यानंतर एक खंड एक शेळी त्या ठिकाणी असणाऱ्या अमृतकुंडामध्ये निघाली होती. म्हणजे असंच भुयार त्या ठिकाणी अमृतकुंडापर्यंत आहे, अशा प्रकारची त्या ठिकाणी आख्यायिका आहे. असे अनेक त्या ठिकाणी असणाऱ्या सद्भक्तांना अनुभव या ठिकाणी येतात आणि वेळोवेळी त्या ठिकाणी येऊन या ठिकाणचा असणारा आनंद त्या ठिकाणी प्राप्त करून घेतात आणि आपलं असणारं जीवन त्या ठिकाणी सुफल करून घेतात. धन्यवाद.